भारत-पाकिस्तान युद्धात पाकिस्तानाला शस्त्रांचा पुरवठा करणाऱ्या तुर्की विरुद्ध boycott turkey हे अभियान राबवलं जाते. पुण्यातून या अभियानाला सुरुवात झाल्याचं कळतंय. जर भारताने तुर्कीच्या वस्तूंवर बहिष्कार टाकलाच तर यात भारताचं नुकसान तरी काय आणि ते कसं, चला मी सांगते. तुर्कीमधून भारतात दरवर्षी खनिज तेल, यंत्रसामग्री, बॉयलर्स, संगमरवरी, जिप्सम, अकार्बनिक रसायनं, मौल्यवान धातू व दगड तसेच सफरचंद, चेरी, हेझलनट्स यांसारखी फळं आणि मेवे मोठमोठ्या प्रमाणावर येत असतात. तुर्कीच्या सफरचंदांवरच नाही तर तुर्कीच्या इतर फळांवरही आता बहिष्कार लादला जाण्याची शक्यता व्यापारी वर्तुळात बोलली जाते. अशातच भारतीय व्यापारी तुर्कीच्या सफरचंदांऐवजी इराण, वॉशिंग्टन आणि न्यूझीलंडमधील सफरचंदांना प्राधान्य देत आहेत. यामुळे इराणच्या सफरचंदांचा 10 किलोचा भाव 200 रुपयांपासून वाढून 300 रुपयांवर जाऊन पोहोचलाय. किरकोळ बाजारातही दर किलोने भाव 20 ते 30 रुपयांवर वाढले जात आहे. याचा थेट फटका सर्वसामान्य ग्राहकांना बसतोय. म्हणूनच boycott turkey हा ट्रेंड जर फार काळ चालला ना तर याचा भारतातील फळ बाजाराला मोठा फटका बसण्याची शक्यता दर्शवली जाते. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि Samvad Setu मीडियाला फॉलो करायला विसरू नका.